आपणाला सांगतो म्हटलं, पण मला ह्याची कायदेशीर बाबी पडताळाव्या लागतील ना मॅडम. एका मिनिटात, ह्या मिनिटात आपल्याला बसल्या क्षणाला नाही सांगू शकत ना.
पडताळा सर. सर, आपण अर्धा तास वेळ घ्या, मला काही हरकत नाही. आपण हवं तर तिकडे जा सर. आपण आपल्या ऐका सर, आपण केबिनमध्ये जा.
त्याचा विषय नाही मॅडम. तपास तपास जो आहे न्यायालयात घालून दिलेल्या विहित मर्यादेत पूर्ण होणारच आहे ना.
आम्ही सर, माझा एकही माणूस, ऐका ना सर, सर तुम्ही जी 500 लोक तुमच्या गेटवर उभी केलीत ना, तुमच्या 500 लोकांना सांगा एवढं घाबरायची गरज नाही. पोलीस असून माझा एकही माणूस तिकडे येणार नाही, माझा एकही माणूस जागचा हलणार नाही. मला माझ्या लोकांवर विश्वास आहे, तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही, हा आमचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला ज्या जनतेचे म्हणून नेमलंय त्यांच्यावरच तुम्हाला विश्वास नाही, हा तुमचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही वेळ घ्या सर, तुम्ही ऑफिसमध्ये जा.
निवेदन तुम्हाला मी काय सांगायचं वेळ घेऊन मला सांगा, काय सांगायचं तुम्हाला वेळ घेऊन ते सांगा.
हां, तुम्ही तुमच्या, ऐका सर, तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही.
हां, कोणत्या गोष्टीचा ते पण आपण स्पेसिफिकली विचारा.
तुम्ही आता म्हणलात ना, हा मला स्पेसिफिकली सर, चला मान्य सोडलं, चाकणकर सोडलं, जयकुमार गोरे सोडलं, हा त्याच्यावर मी नंतर बघते.
ह्यातले आता तुम्ही ज्या गोष्टी सांगताय मला की ते SITचा विषय माझ्या अधिकार क्षेत्रात येत नाही मॅडम, ते मी सांगू शकत नाही आपल्याला. मग आता बाकीच्या कोणत्या मुद्द्यावरती, कुठल्या मुद्द्यावरती मी आपल्याला माहिती सांगू सांगा.
आता माझा एवढा स्पेसिफिकली की तुम्ही तपास अधिकारी आहात, जी 6 लोक आहेत, डॉक्टर अंशुमन धुमाळ, DYSP Rahul Dhas, 2 PA Shinde Nagtilak, API Jaypatre, PSI Patil, काय करायचं यांचं?
ह्या तपासाचा भाग.